अरे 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 अरे.
वा,
राईड विथ ब्लॅक डेव्हिलच्या या नव्या एपिसोडमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजचा मी प्लॅन केलेला आहे, म्हणजे मी, अक्षय, मयूर आणि शुभम, म्हणजे आम्हाला न्यूली जॉईन झालेलं आहे आज. तर आम्ही जाणार आहे माथेरानला आणि सध्या तरी मी आहे खडकीमध्ये. सकाळचे 7 वाजता आम्ही विश्रांतवाडीतून प्रस्थान केलेलं आहे. आणि इथे अक्षयला काहीतरी मनोगत व्यक्त करायचं आहे.
माझ्या शिवाय याचा लॉग अधुरा आहे झाट्याचा.
हा काय
माझ्या शिवाय तुझा लॉग अधुरा आहे.
अजून बोट बोट. आणि इथं मयूर गाडी चालवतोय, असं वाटतं की एकदम नाही का, म्हणजे कोण गाडी चालवतोय असं काही कळत नाहीये, पण मयूर चालवतोय गाडी.
आयशा की रोल्स रॉयस.
आता मी आहे खंडाळ्याला आणि माझ्या मित्रांच्या म्हणजे नाही का खाली वळवळ किडे एवढे आहेत की इकडे कोणत्या तरी विला आहे आणि असं म्हणतात की ते विल्यामध्ये भूत आहे, म्हणजे रॉल्स रॉयल वगैरे लागलेली आहे. आणि जस्ट आम्ही प्रॉपर म्हणजे आतमध्ये बघितलं व्हिडिओ, म्हणजे खाली असं.
एवढं सांग, आयुष्या विला युट्यूबला सर्च करा, तुम्हाला भेटेल.
आणि हा पहिली गोष्ट म्हणजे आता अक्षय मला सांगतो की आयशा विला आहे,
झाट्याला काही येत नाही, न्यू लॉग इन करतो कसा तुम्ही.
मी तुला व्हिडिओ पाठवतो आतमधला आहे नाही.
तर युट्यूबला तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला कळून जाईल आयशा विला, म्हणजे पूर्ण फॅमिली तिथं डेड झालेली आहे. आता तिथं बघू शकता मागे मागे. तर आता जास्त उशीर नको दडवायला ना, तर इथून काहीतरी सगळं मागे यायचं. तर आता आम्ही निघतोच आहे. तर मित्रांनो मी आता प्रॉपर खंडाळ्यामध्ये आहे आणि पूर्णपणे कोरा ही कोरा,
बहुत ही कोरा है भाई, बहुत कोरा, गोरा गोरा कोरा.
बहुत ही कोरा आहे.
आईच्या गावात समोर काही दिसत नाही.
समोरचं काय आणि खूपच अतिसुंदर नजारा आहे मित्रांनो, खूपच अतिसुंदर.
असं वाटायला लागले की आपण महाबळेश्वरला आलेलो आहे, पण हे महाबळेश्वर नाही, हे खोपोली गावात जाण्यासाठीचा हा मार्ग आहे. आणि इथून आपण चाललो आहे खंडाळा घाटामध्ये. आणि खंडाळा घाटातले जो सीन असणार आहे तो तुम्ही पाहून तर येडेच होणार आहेत बघा. तो अखिल कंटिन्यू.
तर पूर्ण कोरा कोरा म्हणजे पूर्ण कोरा आहे. आता मी आहे प्रॉपर खंडाळ्यामध्ये आणि पूर्ण धुकं धुकं झालेलं आहे.
गाडी ना गाडी 20 किलोमीटर पर आवर स्पीडने चालवायला लागते.
20 किलोमीटर्स पर आवरनी गाडी चालवतो आता आम्ही. अशा ठिकाणी आल्यावरती मला फक्त एकच गाणं खूप असं गाऊशी वाटतंय, तेरे नैना हस दिये
Censor board, censor board, copyright strike, copyright strike.
तेरे नैना,
क्या बात आहे.
वाह क्या सीन है.
आणि तुम्हाला सांगू ना, काहीच पाऊस नाही पडत आहे.
हा काहीच नाही मित्रांनो, काहीच पाऊस नाहीये.
आणि त्यांना पूर्णपणे म्हणजे धुकं आता थोड्याच वेळात पाऊस चालू आहे असं मला वाटतंय.
वाटायला लागले, पण इंडिकेटर देऊन चालायला पाहिजे.
आणि तुम्हाला एक सांगू का मित्रांनो, शनिवार रविवार येऊ नका, कारण शनिवार रविवार पावसाळी बेडकं म्हणताना गुड बॉय लोक असतात. गुड बॉय म्हणलं तर IT कंपनीवाले वगैरे तसे लोक बाहेर येतात आणि निव्वळ गर्दी करतात.
<laughs>
ज्यांना टू व्हीलर सुद्धा येत नाही, फोर व्हीलर येत नाहीत, येतात, ट्रॅफिक करतात.
गाया म्हशी अशा रोडच्या मध्ये असतात,
आणि गाय म्हशी पण असे मध्ये रोडच्या मध्ये येतात बघा आणि त्यांना येऊन धडकतात.
एकदम मध्ये थांबतात.
काय म्हणजे त्यांचं त्यांचं अरे इथं अक्षयचे मित्र आणि मयूरचे मित्र
माणूस थांबलाय कळलं नाही. आणि तुझे पण मित्र चाले.
माझे
तुम्हाला ऑफेंड व्हायला लागलाय, तुम्हाला भाऊ ऑफेंड व्हायला.
अरे माझा भाऊ तुला बोलतोय ब्लॉग मध्ये मला शिवाय द्यायचं.
हे नेमकं विषय काय मला काय कळणार नाही. पुतळे पुतळे लावले.
One FLM word. अच्छा फिल्म आहे रे, आय काय
एक मिनिट बॅक धर.
तर फायनली आम्ही पोहोचलेलो आहे माथेरानला आणि इथून आता आम्ही म्हणजे टॉय ट्रेन पण बघितली. आता आम्ही चाललोय माथेरानच्या दिशेने चालत चालत. आणि इथे बघा आता अक्षय, मयूर आणि ट्रेकिंग करत करत चाललोय आता. कड्यावरचा गणपती कुठं आहे नेमकं माहित नाही, आता विचारणार आहे पुढे जाऊन आता. तर मित्रांनो माथेरानच्या पार्किंगला आलो आम्ही आणि तिथून पुढे माथेरानकडे निघालो. म्हणजे अमन लॉज वगैरे ते क्रॉस करून पुढे आलो. आम्हाला कड्यावरचा गणपती बघायचा होता पण तो काय तिथं नव्हता. आम्ही रस्ता भरकटलो, 3 किलोमीटर पुढे चालत गेलो आणि परत आता 3 किलोमीटर चाललो आता ट्रॅकिंगवरनं. तर अक्षय कसं वाटतंय चालत आता रस्ता चुकलो आणि परत आता माघारी चाललो आपण.
मस्त वाटतंय. तसं काय जायची इच्छा नव्हती,
तरी आता रेल्वे ट्रॅकिंगचा आता अनुभव घेतोय आम्ही आता.
जायची इच्छा नव्हती आम्हाला, पण आता जर आलोय, शुभम म्हणला की जर आलोयच आपण
कड्यावरचा गणपती
ट्रिप प्लॅनर
तर केलं पाहिजे कड्यावरचं गणपती
गेलं पाहिजे गाड्यावर,
कड्यावरचा गणपती करायलाच पाहिजे.
गेलं पाहिजे.
गेलं पाहिजे. त्यासाठी तर माथेरानला आलोय.
तर आता थोडंसं
त्यामुळे आम्ही कोण कुत्र नाही रोडला, म्हणजे कोण माणूस नाही, कोणच नाही.
रेल्वे ट्रॅकला कोण नाही, रोड नाही, रेल्वे ट्रॅकला कोणी नाही.
आम्ही चौघच चाललोय, माहित नाही रॉंग टर्नची भूतं जर इकडनं तिकडनं आली
आता आम्ही चाललोय.
बाण घुसला बिसला
तर बाण वगैरे आला तर सांगते.
नाही येणार आपण कड्यावरच्या गणपतीला निघालो, काय होत नाही. चला चला.
चला Ganpati Bappa
पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह माणूस, stay tune Morya,
हो रे.
Morya.
stay tune, stay positive.
Stay tune with ride with black devil.
माझ्या पण इंटरव्ह्यूला आलोय.
आता चालत चालत चाललेलो आहे पुढे, म्हणजे त्या दस्तुरी नाकावर काय आहे, म्हणजे ते माथेरानची जे मेन एंट्री पॉईंट आहे तिथून ते म्हणले की तो एक 2-3 किलोमीटर चालावं लागेल. आता आम्ही चाललोय चालत. मला पण रस्ता माहीत नाहीये आणि ह्यांना पण रस्ता माहीत नाहीये. मी गुगल मॅपला ऑफलाईन मॅप तसे डाउनलोड केलेले आहेत, तर त्याप्रमाणे मी चाललेलो आहे अंदाजावरती. आणि त्यामुळे तुम्ही बघू शकता एकदम निसर्ग सौंदर्य हा टॉय ट्रेनचा रूट आहे. आणि ते मागे तुम्ही बघू शकता, इथं बहुतेक तो पॅनोरमा पॉईंट वगैरे असावा असं मला वाटतंय. तर आता बघू किती वेळ लागतोय. चालत चाललेलो आहे, अजून किती वेळ लागेल मला माहित नाहीये. एकदम घनदाट जंगलातून हा टॉय ट्रेनचा रूट आहे माथेरानचा.
आणि जर इथून ट्रेन आली,
आणि जर ट्रेन आली, अरे पुढं माकडच माकडं. ए ग्रुप मध्ये चला रे. ओय अक्षय थांबला, फटी अक्षय की फटी फटी रे फटी, अक्षय जागे.
आमला आमला
फायनली कड्यावरच्या गणपतीच्या इथं पोहोचलोय आम्ही. आणि आता इथून गणपती एकदम खाली दिसतोय. बघूया आता कसं लोकेशन आहे.
म्हणून म्हणलं भाई व्हिडिओ चालू ठेव.
मी घेतला.
हे थांब थांब.
मधनं जाते मधनं येते.
अरे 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 अरे.
वा, मी घेतला.
हे थांब थांब.
ठीक आहे मागा.
थांब की येतो. ए चल बस ये. मोकळेच आहे. ओ चिपुळा नाही का?
आता थोड्या वेळासाठी मी व्हिडिओ बंद करणार आहे, कारण की वाट खूपच बिकट आहे तिथं जाण्याची. तर त्यामुळे आता काही अनुचित प्रकार घडू नयेत म्हणून मी आता मोबाईल वगैरे सगळं आता बंद करून आता पुढे जाणार आहे. डायरेक्ट कड्यावरच्या गणपतीच्या इथं व्हिडिओ काढेलच. अगदी खडतर वाट आहे, त्यातनं वाटेचा रस्ता काढत चाललेलो आहे. म्हणजे बघू शकता पूर्ण पाणी पाणी, माझ्या अंगावर बी पाणी पडतंय. तर आता साधारणतः थोड्याच वेळात पोहोचलेलो आहे. वाव. आणि हो, आणि माझ्या ह्या साईडला पूर्ण पूर्ण दरीच आहे. आणि पुढे शुभम पूर्ण दमलेला आहे. म्हणजे साधारणतः आतापर्यंत आम्ही 9 ते 10 किलोमीटर चाललेलो आहे आणि परत आता 8 किलोमीटर चालायचंय परत. माझ्या मागं तुम्ही सीन बघू शकता.
फायनली मी कड्यावरच्या गणपतीला पोहोचलो आहे आणि येताना रस्ता पण खूप अवघड होता आणि पूर्ण रेल्वे ट्रॅक तुम्ही इथं मागे बघू शकता माझ्या या साईडला. तर हे जे डोंगराच्या कडेने पूर्ण रेल्वे ट्रॅक आहे तिथून आम्ही चालत चालत आलोय 8 ते 9 किलोमीटर आणि एकदम व्यवस्थित दर्शन झालेलं आहे. आणि इथून तुम्ही माझ्या वरच्या साईडला तुम्ही बघू शकता, इथं ते जे मूर्ती दिसते दगडात कोरलेली, ती तिथून वरच्या साईडून दिसते, तिथून काही दिसणार नाही. आतमध्ये गणपतीचं दर्शन आम्ही व्यवस्थित घेतलेलं आहे आणि आता इथं थोडं आम्ही रिलॅक्ससाठी थांबलेलो आहे आराम करण्यासाठी. खूपच चालणं झालं आहे आमचं बऱ्यापैकी. आणि तुम्ही आजूबाजूला बघू शकता एकदम निसर्ग सौंदर्य, सह्याद्रीची डोंगर रांग माझ्या या पाठीमागे पण पूर्ण धबधबेच आहे. तर पद्धतमध्ये आता हे लावलेलं आहे की इंडिकेटर लावलेलं आहे आणि समोर काही दिसत नाहीये मित्रांनो,
बेकार फॉग झाले,
बेकार मध्ये फॉग झालेला आहे.
छान काय दिसत नाही. गाडी जशी वळते तशी वळवायची
ते नाही का मित्रांनो, पांढरी पट्टी बघा दिसते तुम्हाला, तशी गाडी आम्ही अंदाज पंचे वळवत आहे.
त्याच्यावरूनच.
आणि संध्याकाळचे 7:37 झालेले आहे मित्रांनो.
गॉड, 7:37 झाले.
तर मित्रांनो आता मी आहे खोपोलीच्या घाटामध्ये आणि साधारणतः पूर्णपणे अंधार पडलेला आहे. मी आता म्हणजे येताना रेकॉर्डिंग इतकी करू शकलो नाही कारण की भरपूर पाऊस लागलेला आहे आणि तुम्ही साधारणतः 1 ते 1.5 तासामध्ये पुण्यामध्ये पोहोचेल मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. आणि प्लस माझा एक मित्र आहे, त्याचा पण मी तुम्हाला चॅनलमध्ये नाव मेन्शन करेल, मा मोटोमॅन्स नावाचं, तर त्याला पण लाईक शेअर सबस्क्राईब करा मित्रांनो. चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. Stay tune with ride with Black Devil.
Bye.